समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत गुलाल खोबऱ्याची उधळण करीत निमसोड तालुका खटाव येथील ग्रामदैवत श्री सिद्धनाथ देवाचा वार्षिक रथोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी भाविकांनी श्री सिद्धनाथाच्या नावानं चांगभलाचा जयघोष केलाय. यावेळी निमसोडसह पंचक्रोशीतील भाविक भक्तांची अलोट गर्दी दिसून आली. चालू वर्षी रथावर 57,77,040 रुपयांची देणगी जमा झाली आहे. सकाळी श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीची विधिवत षोडोपचारे पूजाविधी आणि महाआरती झाल्यानंतर मानकरी यांच्या हस्ते श्रींची रथामध्ये स्थापन केल्यानंतर गावातील प्रमुख तीन भाविकांचे प्रतिनिधी आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत रथाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर गुलाल खोबऱ्याचे उधळण करत सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, नाथबाबाच्या नावानं चांगभलचा जयघोष करीत रथोत्सव मिरवणुकीस प्रारंभ झाला. फुलांनी सजवलेल्या तीन मजली लाकडी रथामधून श्री सिद्धनाथ रथोत्सव मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी फटाक्यांची ठिकठिकाणी आतिषबाजी करण्यात आली. श्री सिद्धनाथाची रथ मंदिरापासून मिरवणूक चावडी चौक, बाजारपेठ मार्गे हनुमान चौक, शनिवार पेठ, कन्याशाळा, भैरू टाका, मोराळे रोड, देशमुख गल्ली, ग्रामपंचायत चावडी चौक, घाडगे गल्ली, होळीचा गाव रस्ता मार्गे मुख्य पेठेत रात्रीच्या सुमारास श्री सिद्धनाथ मंदिरापर्यंत आल्यानंतर रथोत्सव मिरवणुकीची महाआरती करून सांगता करण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत गावातील तरुण मंडळांचे कार्यकर्ते, बँकेचे कर्मचारी हे भाविक भक्तांनी रथावर अर्पण केलेली देणगी रकमेची मोजदाद उशिरापर्यंत सुरू होते. रथयात्रेनिमित्त विविध प्रकारचे पाळणे आणि खेळणे याकडे बालचमूंची रेलचेल तर महिला वर्गांची संसार उपयोगी वस्तू खरेदीसाठी गर्दी दिसून आली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी देणगी रकमेत घसघशीत वाढ झाली. यावर्षी मागील वर्षीपेक्षा 2,70,134 रुपयांची वाढ झाली. दरम्यान यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या लोकनाट्य तमाशा ऑर्केस्ट्रा या कार्यक्रमांना रसिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
रघुनाथराव देशमुख यांच्या स्मरणार्थ मान्य रणजित सिंह धैर्यशीलराव देशमुख भैयासाहेब, जिल्हाध्यक्ष, सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी, संस्थापक अध्यक्ष, शुगर ग्रीन लिमिटेड पिंगळी साखर कारखाना, हरणाई साखर सहकारी सूतगिरणी येळीव आणि माणदेशी सहकारी सूतगिरणी पिंगळी यांच्याकडून सिद्धनाथ चरणी 79,777 रुपयाचे तोरण यात्रा कमिटीचं मनापासून अभिनंदन करीत आहे.
प्रतिनिधी रविराज महामुनी, मुन्ना मुल्ला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.